यंग मेन्स मॉडेल एज्युकेशन society सांगलीच्या आरवाडे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, नूतन marathi विद्यामंदिर, हेमलता माधवदास शेटजी बालक मंदिर, जिनियस पब्लिक स्कूल या सर्व शाखांचे संयुक्त स्नेहसंमेलन दिनांक एकोणीस ते एकवीस डिसेंबर दरम्यान उत्साहात संपन्न झाले. यानिमित्त संस्था पारितोषिक वितरण, सांस्कृतिक कार्यक्रम, फनी गेम्स, माजी विद्यार्थी मेळावा अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. तीन दिवस झालेल्या या स्नेहसंमेलनात संस्था पारितोषिक वितरण समारंभ संस्थेचे माजी विद्यार्थी तथा एम I D C सांगलीचे कार्यकारी अभियंता सुनील कोलप आणि प्रसिद्ध व्याख्याते गणेश शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत तर संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर मेघनाताई कोरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना पारितोषिकं देण्यात आली. प्रमुख अतिथी सुनील कोलप यांनी आपल्या भाषणात आरवाडे हायस्कूलमधील आठवणींना उजाळा दिला, तर प्राध्यापक गणेश शिंदे यांनी आपल्या जीवन सुंदर आहे या व्याख्यानाने सर्वांना भारावून टाकले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक स्नेहसंमेलन खजिनदार प्राध्यापक शंभूराजे खांडेकर यांनी, संस्था अहवाल वाचन संस्थेचे उपाध्यक्ष हणमंतराव पवार यांनी, तर आभार स्नेहसंमेलन अध्यक्ष सचिन गवळी यांनी मानले. यावेळी नूतन marathi विद्यामंदिर शाखेच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन माजी विद्यार्थी अनिल अल्दर यांच्या हस्ते करण्यात आले, तर आरवाडे हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन माजी विद्यार्थी आणि मनपा सहाय्यक आयुक्त विनायक शिंदे यांच्या हस्ते आणि जिनियस पब्लिक स्कूलच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन सांगली मीडिया कम्युनिकेशन सी न्यूजचे संचालक धनेशकाका शेटे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर मेघनाताई कोरे यांनी आपल्या भाषणात विद्यार्थी हा केंद्रबिंदू मानून त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी संस्था कटिबद्ध आहे असे सांगितले. यावेळी माजी विद्यार्थ्यांचा मेळावा आणि सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. तीन दिवस सर्व शाखांच्या विद्यार्थ्यांनी बहारदार नृत्य, नाटिका सादर करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी संस्थेचे सचिव प्राध्यापक अस्लम फरास, संचालिका प्राध्यापक सुजाता तांबट, संचालक गजानन शिंदे, सुभाष कदम, शरद आपटे, सहसचिव सौ बरगाले, सर्व शाखांचे मुख्याध्यापक, विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी, माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.